आज सकाळी साडेसात वाजता तेलंगणामध्ये एक मोठा म्हणजे पाच पॉईंट तीन रिश्टर स्केलचा भूकंप झालेला होता आणि या भूकंपाचे धक्के गोंड चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ आणि नागपूरपर्यंत पण जाणवले. चंद्रपुरातले खूप लोकांचे घरं पण याच्यामुळे हलले आणि लोकांनी सतत फोन पण केलेले आहे. तसं तर गोंड चंद्रपूरमध्ये अधूनमधून भूकंप येत राहतात, त्याचं कारण पण म्हणजे तेलंगणाच आहे, कारण तेलंगणा हे भूकंप प्रवण क्षेत्र आहे, तीनमध्ये येते आणि या राज्यामध्ये गोदावरी रिफ्ट व्हॅली आहे आणि कदम फॉल्ट आहे आणि गोदावरी फॉल्ट पण आहे आणि या या भूरचनेमुळे या भागामध्ये भूकंप येत असतात. परंतु हा जो भूकंप आहे आजचा, हा सर्वाधिक मोठा भूकंप आहे. गेल्या दहा वर्षामध्ये एवढा मोठा भूकंप आलेला नव्हता. तिथे पाच रिश्टर स्केल आणि चार रिश्टर स्केलचे भूकंप गेल्या दशकात आलेले होते. तर चंद्रपूरचा फक्त थोडा भाग जो आहे, मूल ते मूल गोंडपिपरी, पोंभुर्णा आणि सिरोंचा गडचिरोलीमधला, हे एक भूकंप प्रवण क्षेत्र तीनमध्ये येते. बाकी चंद्रपूरचा जो पूर्ण भाग आहे, इतर जे तालुके आहेत ते भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये येत नाही, त्याच्यामुळे इकडे धोका नाही आहे. पण गोंडपि गोंडपिपरीला याही पूर्वी जवळजवळ तीन ते चार भूकंप गेल्या पंधरा वीस वर्षांमध्ये आलेले आहेत. चंद्रपूर तसं सेफ आहे, भूकंप खूप मोठा भूकंप इथे येण्याची शक्यता नाही आहे. पण बाहेर भूकंप झाले तर ते त्याचा धक्का मात्र इथे आपल्याला तीन ते चार रिश्टर स्केलपर्यंतचा जाणवतो. त्याच्यामुळे लोकांनी काही घाबरण्याची गरज नाही आहे, कारण आपल्या एरियामध्ये काही खूप मोठा भूकंप येणार नाही.